नमस्कार मित्रांनो, मी निलेश, तुम्ही पाहत आहात नील डेली. मित्रांनो, 2024 विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झालेले असून या निवडणुकीमध्ये 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य म्हणजे लीडने विजयी झालेले आमदार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आहेत काशीराम वेचन पावरा, हे शिरपूर धुळे मतदारसंघातून भाजपाचे आमदार विजयी झालेले आहेत. त्यांना तब्बल 1,45,944 मतांचं लीड त्यांना मिळालेलं आहे. शिवेंद्रराजे भोसले सातारा मतदारसंघातून, त्यांना तब्बल 1,42,124 मतांचं लीड मिळालेलं आहे. धनंजय मुंडे परळी विधानसभा मतदारसंघातून बीड जिल्ह्यातून येतात ते, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ते आहेत. त्यांना 1,40,224 मतांचं लीड आहे. दिलीप मंगळू बोरसे, मतदारसंघ आहे बागलाण नाशिक, भाजपाचे उमेदवार आहेत. त्यांना 1,29,297 मतांचं लीड आहे. त्यानंतर आशुतोष काळे, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे उमेदवार आहेत. कोपरगाव अहिल्यानगरमधून येतात ते. त्यांना 1,24,624 मतांचं लीड आहे. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पाचपाखाडी ठाणे जिल्ह्यातून शिवसेनेचे उमेदवार होते. त्यांना टोटल लीड आहे 1,20,717 मतांचं. त्यानंतर कृष्णा खोपडे हे नागपूर पूर्व मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यांना टोटल लीड आहे 1,15,288 मतांचं. त्यानंतर चंद्रकांतदादा पाटील कोथरूड पुणे जिल्ह्यातील कोथरूडमधून येतात. भाजपाचे चंद्रकांतदादा पाटील यांना टोटल लीड आहे 1,12,041 मतांचं. त्यानंतर मावळ पुणे येथून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील शेळके हे विजयी झालेले आहेत. सुनील शेळके यांना टोटल लीड आहे 1,08,565 मतांचं. त्यानंतर केवळराम काळे हे भाजपाचे उमेदवार मेळघाट अमरावतीमधून विजयी झालेले आहेत. त्यांना टोटल लीड आहे 1,06,859 मतांचं. त्यानंतर दादाजी भुसे शिवसेनेचे उमेदवार आहेत. मालेगाव बाह्य नाशिक जिल्ह्यातील मतदारसंघातील हे विजयी उमेदवार आहेत. दादाजी भुसे यांना टोटल लीड आहे 1,06,606 मतांचं. त्यानंतर पिंपरी चिंचवडमधून चिंचवड गावचे उमेदवार आहेत शंकर जगताप, भाजपाचे उमेदवार, यांना टोटल लीड आहे 1,03,865 मतांचं. त्यानंतर बारामती मतदारसंघातून, पुणे जिल्ह्यातील बारामती मतदारसंघातून अजितदादा पवार हे विजयी झालेले आहेत.